नमो बुद्धाय. मित्रांनो, आपल्या सर्वांचे आपल्या मनपसंत चॅनल Manshhantiवर स्वागत आहे. मित्रांनो, आपण मिलिंद प्रश्न या ग्रंथाचे वाचन करीत आहोत. चला तर सुरू करूया आजच्या वाचनाला. उपभाग अकरा, महाउपासिकेला नागसेनाचा धर्मोपदेश. त्यावेळी भगवान बुद्धाच्या धम्माप्रती नितांत श्रद्धा बाळगणारी एक महाउपासिका तीस वर्षापासून महास्थवीर अस्सगुत्ताची सेवा करीत होती. तिने वर्षावासाचे शेवटी आयुष्यमान अस्सगुत्ताची भेट घेतली आणि संगाती राहणारे कोणी दुसरे भिक्षू पण आहेत का असे विचारले. तेव्हा नागसेन नामक एक भिक्षू राहत असल्याचे समजताच तिने आयुष्यमान नागसेन सहवर्तमान अस्सगुत्तास दुसऱ्या दिवशीचे भोजनाचे आमंत्रण स्वीकारण्याची विनंती केली आणि मौन भावनेनेच आयुष्यमान अस्सगुत्ताने तिच्या निमंत्रणाचा स्वीकार केला. रात्र संपली, दुसरा दिवस उजाडला आणि अस्सगुत्ताने व नागसेनाने चीवर परिधान केले. भिक्षापात्र घेऊन भोजनास गेले. यथास्थानी बसल्यावर महाउपासिकेने दोघां दोघांनाही स्वहस्ते तयार केलेले उत्तमोत्तम पक्वानाचे भोजन वाढले. भोजन संपवून पात्रातील हात काढल्यानंतर अस्सगुत्त नागसेनास म्हणाले, नागसेन, या महाउपासिकेचे तुम्ही दाना दानानुमोदन करावे. एवढे बोलून त्यांनी आसन सोडले व सरळ विहारात निघून गेले. त्यानंतर महाउपासिका आयुष्यमान नागसेनास म्हणाली, भंते नागसेन, अत्यंत म्हातारपणाने माझे शरीर व मन खंगून गेले आहे. तेव्हा भगवान बुद्धाच्या धम्माचे ठाई अपरिमित श्रद्धेविषयी गंभीर असाच मला उपदेश करावा. आयुष्यमान नागसेनाने देखील लोकोत्तर अशा निर्वाणासंबंधी अभिधम्मशास्त्रात असलेली गंभीर तत्वे तिला सांगितली. ते ऐकून तिला दूरदृष्टी प्राप्त होऊन स्वच्छ व निर्मळ ज्ञानाची जाणीव झाली. ज्या वस्तूंचा उदय आहे तिचा शेवटही निश्चित ठरला आहे हे सत्य तिला ठामपणे कळले. जन्म मृत्यू हे अंगभूत असे गुणधर्म आहेत.
असे रागविरहित निर्मळ ज्ञान बसल्या आसनावरच तिला प्राप्त झाले. इकडे नागसेनाने देखील बसल्या जागेवरच आप दिलेल्या उपदेशावर विचार करीत असता आत्मदृष्टी, शंका व कर्मकांड ही तीनही बंधने तोडून श्रोतापत्ती ही निर्मळ ज्ञानाची अवस्था प्राप्त केली. ही जीवनमुक्त होण्याची अर्हत्वाची पहिली अवस्था आहे. इकडे विहारात बसून अस्सगुत्त नागसेन संबंधाने विचार करीत बसले असता आपल्या ज्ञानशक्तीने नागसेन व उपासिकेला एकाच उपदेशाने निर्मल धम्मज्ञान झाल्याचे समजले आणि त्यांच्या मुखातून आपोआप धन्योद्गार बाहेर पडले. धन्य आहे नागसेन, एकाच वेळी तू उदात्त असे दोन कार्य तडीस नेलेस. ही तू उत्तम कामगिरी केलीस. देवगणांनी सुद्धा साधुकार दिला. यानंतर आयुष्यमान नागसेनानं महाउपासिकेचा निरोप घेऊन आयुष्यमान अस्सगुत्ताकडे गेले आणि प्रणाम करून एके बाजूस बसले. नागसेनाचे पाटलीपुत्रास प्रयाण. त्यानंतर आयुष्यमान अस्सगुत्त म्हणाले, नागसेन, आता तू पाटलीपुत्रास जा. पाटलीपुत्र शहरातील अशोकारामात आयुष्यमान धम्मरक्षित वास्तव्य करीत आहेत. भंते, येथून पाटलीपुत्र शहर किती दूर आहे? शंभर योजना. भंते, हे अंतर फार मोठ्या पल्ल्याचे आहे आणि मध्यंतरी भिक्षा मिळणेही कठीण आहे. तेव्हा एवढा प्रवास पार करून तेथे मला कसे जाता येईल? नागसेन, जा, वाटेत तुला काळी कमोचा भात, अनेक प्रकारची कढी व व्यंजने मिळतील. तू मुळीच घाबरू नकोस. ठीक आहे भंते, असे म्हणून नागसेनाने घेऊन पाटलीपुत्राच्या दिशेने आपला प्रवास आरंभ केला. त्याचवेळी पाटलीपुत्र येथील रहिवासी एक व्यापारी पाचशे गाड्यांचा तांडा घेऊन पाटलीपुत्राच्या दिशेने चालला होता. थोड्या अंतराने मागून चालत येत असलेल्या नागसेनास त्याने दुरूनच पाहिले आणि गाड्या थांबवून त्यांच्या येण्याची वाट पाहू लागला व त्यांच्याजवळ जाऊन नागसेनास त्याने आदरपूर्वक प्रणाम केला आणि भंते, आपण कोठे जात आहात अशी पृच्छा केली. हे गृहपती, मी पाटलीपुत्रास जात आहे. भंते, ठीक आहे, आम्ही लोकही पाटलीपुत्रास पाटलीपुत्रालाच जात आहोत.
तेव्हा आपण आमच्याबरोबरच चलावे. आयुष्यमान नागसेनाच्या आचार विचाराचा व्यापारावर व्यापाऱ्यावर तोपर्यंत फारच प्रभाव पडला होता. त्यामुळे त्याने नागसेनास उत्तमोत्तम पक्वानाचे स्वतःच्या हाताने भोज वाढणे सं भोज वाढणे संपवून हात धुतल्यानंतर व्यापारी अत्यंत अदबीने नागसेनाच्या बाजूस जाऊन बसला आणि म्हणाला, भंते, आपले नाव काय आहे? गृहपती, माझे नाव नागसेन आहे. भंते, मी भाग्यवान म्हणून आपली भेट झाली. आपल्याला अभिधम्म अवगत आहे तसा मी सुद्धा अभिधम्माचा अभ्यासक आहे. भंते, मला अभिधम्माचे तत्वज्ञान सांगावे. यानंतर आयुष्यमान नागसेनाने त्याला अभिधम्माचा उपदेश केला. क्रमशः अभिधम्माचे विश्लेषण करीत असता ज्या वस्तूला आरंभ आहे तिलाच क्षय आहे याची नागसेनास पुन्हा ओळख उठली. तद्वतच व्यापाऱ्याचेही झाले. याप्रमाणे तो व्यापारी नागसेनासह आपल्या पाचशे गाड्यांचा तांडा पुढे करून चालला असतो. तो पाटलीपुत्र शहराजवळ एका चौरस्त्यावर येऊन पोहोचला. तेथे थांबून तो आयुष्यमान नागसेनास म्हणाला, भंते, हा आहे अशोकारामाचा मार्ग आणि सध्या मजपाशी सोळा हात लांबीचे व आठ हात रुंद असे लोकरीचे किमती वस्त्र आहे. ते मी आपणास दान देत आहे. तरी कृपा करून आपण याचा स्वीकार करावा. आयुष्यमान नागसेनाने अत्यंत प्रेमाने त्याचा स्वीकार केला. व्यापाऱ्यास समाधान वाटले. प्रीतियुक्त अंतःकरण प्रमुदित झाले. तेव्हा प्रणाम व प्रदक्षिणा करून त्या व्यापाऱ्याने त्यांचा निरोप घेतला. आयुष्यमान नागसेन अशोकाराम येथे धम्मरक्षिताकडे गेले व अभिवादन करून त्यांना आपल्या येण्याचा हेतू सांगितला. मित्रांनो, आजचे वाचन आज आपण इथेच थांबवूया. धन्यवाद.